मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलला आणि आत्ता व्हिडिओत तुम्ही पाहताय, एकदम आपण क्लासिक एकदम नवीन अशी ही आपण डिझाईन घेऊन आलेलो आहे, जे की दिवाळीनिमित्त धमाका फटाका स्टॉल अशी आपण हे डिझाईन घेऊन आलेलो आहे. हे डिझाईनची व्हिडिओ सुरू करण्यापूर्वीच या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण डिझाईन देखील तशी झालेली आहे आणि तुम्हाला या डिझाईनसाठी लागणारी जी PSD file आहे, जी की इथं तुम्हाला पाहायला मिळते, ही फाईल तुम्हाला भेटणार आहे TIF या फॉर्मॅटमध्ये हे तुम्हाला फाईल भेटेल, तर ती तुम्ही डाउनलोड करून आपल्या फोटोशॉपमध्ये ओपन करू शकताय. तर ही फाईल तुम्हाला दाखवतो आता ही डिझाईन आपण कशा प्रकारे बनवलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण संपूर्ण लेअर हाईड करून घेऊ. मित्रांनो, यासाठी लागणारा पासवर्ड हा आपण पुढे या व्हिडिओत सिंगल स्टेपमध्ये दिलेला आहे. सिंगल स्टेपमध्ये हा पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळं नक्कीच तुम्ही लाईक करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा हे व्हाईट आपण बॅकग्राऊंड घेतलेले आणि डिझाईनची साईज तुम्ही बघू शकता 8 बाय 11 अशी साईज आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं आपण हे एक ग्रेडियंट ओव्हरले आपण अप्लाय केलेलं आहे इथं आपल्या बॅकग्राऊंडसाठी. आणि त्याच्यानंतर इथे एक आपण रेक्टँगल ॲड करून घेतलेलं आहे, त्यात आपण फटाकड्याचे हे PNG आहेत, हे PNG आपण ऑपॅसिटी कमी करून इथे सेट केलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे आता आपण एक हे तुम्ही पताक्यांची PNG बघू शकता, हे PNG इथे ॲड केली. त्याचबरोबर पुन्हा एकदा या साईडला तीच PNG copy करून आपण इथे ॲड करून घेतलेली आहे. त्याच्याबरोबर आकाशकंदील असणं गरजेचं आहे, त्यानिमित्त आपण इथं या आकाशकंदीलची PNG इथं आपण ॲड करून घेतलेली आहे. ह्या अशा प्रकारे आपले हे बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे. आता आपल्याला बाकीचे टेक्स्ट वगैरे हे टाकायला लागणार आहे. त्याचपूर्वी इथे बाकीची PNG आपण इथे ॲड करून घेऊ, जी की इकडे फटाके आहेत.
आणि हे इकडं पूर्ण फटाक्याचा एक सेट आहे. हे अशा प्रकारे आपण व्यवस्थितरित्या सेट करून घेतल्यानंतर आता इथे या PNG तुम्ही बघू शकता, पंतीची PNG हे तुम्हाला पुढं दाखवतो मी इथे कशा प्रकारे आपण सेट केलेली. तर आता आपण ही वेक्टर शेप आहे, ही वेक्टर शेप आपण इथे ॲड करून घेतलेला आहे. वेक्टर शेप ॲड केल्यानंतर त्याला आपला जो आपण रेक्टँगलसाठी जो कलर अप्लाय केला तोच कलर आपण इथे ॲड करून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही हे बघू शकता, ब्रशचा यूज करून आपण हे एक टेक्स्चर देण्याचा एक ट्राय केलेला आहे. जर तुम्हाला हे माहीत नसेल कशा प्रकारे आपण हे अशा प्रकारचे टेक्स्चर किंवा अशा प्रकारचा ब्रश कुठे मिळतो आणि तो कसा यूज करायचा, तर नक्कीच कमेंट करा, आपण यावर देखील नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊ. तर पुढे आता आपण इथे हा इन्फिनिटी फॉन्ट आहे जो की आपण आपल्या व्हिडिओवरती आपल्या चॅनलवरती आपण दिलेला आहे, इन्फिनिटी 39 नंबरचा हा फॉन्ट. त्याचबरोबर इथे आपण धमाका फटाका स्टॉल हे पूर्ण टेक्स्ट आपण टाईप करून घेतलेलं आहे. याच्यानंतर आता आपल्याला बाकीचं खाली इथे टेक्स्ट टाकायचे, त्यासाठी आपण इथे हा एक शेप तयार करून घेतलेला आहे. तुम्ही हा शेप बघू शकता आणि त्या शेपला आपण इथे इफेक्ट तुम्ही बघू शकता कोणकोणते दिलेले आहेत. स्ट्रोक इफेक्ट दिलेला आहे, ग्रेडियंट ओव्हरले जो की हा कलर तुम्हाला पाहायला भेटेल. त्याचबरोबर ड्रॉप शॅडो जे की इथे आपण त्याची ऑपॅसिटी नक्कीच कमी ठेवलेली आहे. बाकी तुम्ही सेटिंग तुम्ही आपली ही PSD file download केल्यानंतर तुम्ही नक्कीच ते सेटिंग पाहू शकता. त्याच्यानंतर आता इथे आपण हे टेक्स्ट टाकून घेऊ, जे की आपण पॉपिन्स हा फ्री फॉन्ट आहे मित्रांनो, या फॉन्टचा यूज करून आपण हे टेक्स्ट टाईप करून घेतलेलं आहे आणि त्याला आपण स्ट्रोक इफेक्ट मारलेला आहे आणि तो स्ट्रोकचा कलर आपण जो बॅकग्राऊंडला यूज केला तोच कलर आपण तिथे यूज केलेला आहे. तर इथं आपण सगळ्यात पहिल्यांदा आता बाकीचं आपली डिझाईन वरची कंप्लीट झाली आहे, तर खालच्या पोर्शनमध्ये आपल्याला काम करायचं आहे. तर खालच्या पोर्शनमध्ये काम करताना आपण इथे आपली जे फटाका आहे ते फटाक्याचे आपण प्रॉपर आपली इमेज इथे PNG स्वरूपात आपण ॲड करून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता त्याला आपण ड्रॉप शॅडो, आउटर ग्लो आणि कॅमेरा रॉ इफेक्टच्या माध्यमातून आपण त्याला इफेक्ट अप्लाय केलेला आहे, जेणेकरून आपल्याला इथे शॅडो अशा बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतात. या अशा प्रकारे आपली ही फटाक्याची जी PNG ही देखील आपली हायलाइट होते, म्हणजेच आपला फटाका हायलाइट होतोय.
आता इथे हे आपण टेक्स्ट एक तयार केलं होतं, गुणवत्तेचा धमाका आनंदाचा स्फोट. हे अशा प्रकारे आपण एक टेक्स्ट तयार केले आणि त्याला देखील आपण ड्रॉप शेडो इफेक्ट अप्लाय केलेला आहे. इथे तुम्ही या ग्रुपमध्ये पाहू शकता, आपण हे चारही टेक्स्ट सेपरेट हे करून त्याला आपण ग्रुपमध्ये अटॅच केलेलं. तर त्याच्यानंतर पुन्हा एकदा इथे तुम्ही बघू शकता आपण ग्रुप केलेला आहे स्टॉल नंबरचा. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण हा शेप इथे ॲड करून घेतला. या शेपसाठी मित्रांनो आपल्याकडे एक फॉन्ट आहे, या फॉन्टमध्ये आपल्याला बरेच शेप्स पाहायला मिळतात. तो फॉन्ट देखील आपण आपल्या चॅनलवरती लवकरच घेऊन येऊ. त्यामध्ये आता इथं आपण टाकलेलं आहे स्टॉल नंबर आणि हा 01 या अशा प्रकारे आपण हे टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला पुन्हा एकदा आपण थोडीशी इथे स्पेस तुम्ही बघू शकता, ही स्पेस आपण थोडीशी भरून काढलेली, पण ही स्पेस थोडी मोकळी दिसते. तर त्यासाठी आपण इथे बाणाची PNG, ही PNG आपण ऑपॅसिटी कमी ठेवून इथे ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला खाली आपला जे पत्ता आहे तो पत्ता टाकायचा आहे. त्यासाठी आपण इथे डार्क कलर जो आपण इथे बॅकग्राऊंडसाठी वापरलेला त्यातलाच हा डार्क कलर आपण इथे ॲड करून घेतलेला आहे आणि त्यावर आपलं जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट हिंद फॉन्टचा यूज करून आपण इथे टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता आपलं बाकीचं म्हणजेच फायनल आपला कॉन्टॅक्ट नंबर हे देखील आपण खांड फॉन्टचा यूज करून आपण इथे टाईप करून घेतलेलं आहे. तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही मराठी टायपिंग करू शकता डायरेक्ट इथं आणि तुम्ही चेंज करू शकताय. त्याच्यानंतर आता आपल्याला ही खालची स्पेस भरून काढायची होती. तुम्ही बघू शकता ही खालची जागा आहे, ही जागा आपल्याला नक्कीच मोकळी दिसते. त्यासाठी इथं आता आपण ही एक PNG add केलेली आहे, जे की आपण शेप्स आहेत मित्रांनो ते इथे आपण PNG स्वरूपात ॲड केलेले आहेत. आणि फायनल तो म्हणजे आपला लोगो, आपला लोगो इथे आपला नवीन स्टार्टअपचा लोगो आहे तो आपण इथे ॲड करून घेतलेला आहे. आणि फायनल म्हणजे आता तुम्ही याला इथे ही जी पंतीची PNG होती ही PNG इथे आपल्याला ही जागा भरून काढण्यासाठी आपल्याला यूज केली.
तर मित्रांनो, आता इथं आपण संपूर्ण लेअर मर्ज करून त्यांना कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट केलं आणि हे अशा प्रकारे आपली ही फायनल आउटपुट पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हे डिझाईन देखील आपण आपल्या Instagram अकाउंटला पोस्ट केलेले आहे, तिथे देखील तुम्ही फॉलो करायला विसरू नका. ही डिझाईन कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण ही फाईल दिलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.